ही परिस्थिती एका बाजूला आहे. लोकांना आता शेतकऱ्यांना एकच आशा आहे की पवार साहेब केंद्रामध्ये कृषी मंत्री, अन्नमंत्री होते, त्या काळात संपूर्ण जगामध्ये मंदीची लाट होती, परंतु त्यावेळेस पवार साहेबांनी या शेतीकरता केंद्र सरकारमार्फत अनेक योजना, अनेक सोयी सवलती शेतकरी बांधवांकरता दिल्या. मग अनिल अण्णांनी उल्लेख केला की एन एच बीचे प्रकरण करून हा निफाड तालुका, हा नाशिक तालुका, याच्यामध्ये एवढा प्रचंड पैसा त्या योजनेचा आला. देशामधला निम्मा पैसा महाराष्ट्रात, महाराष्ट्रातला निम्मा पैसा नाशिक जिल्ह्यामध्ये. असे अनेक शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत. लाखो रुपयाच्या सबसिड्या या ठिकाणी दिल्या, अँगल करता, ड्रीप करता, या ठिकाणी तारा अँगल लागवडी करता. या बहादर शेतकऱ्यांनी एवढं प्रचंड उत्पादन काढलं का त्या वर्षी आपल्या आपल्या या देशानं जगातल्या चाळीस देशांना धान्य निर्यात केलं. ही किमया त्या काळामध्ये पवार साहेबांनी या ठिकाणी करून दाखवलेली. आणि म्हणून लोक आशेनं बघतायत पवार साहेबांकडे. आणि म्हणून बंधूंनो, त्यांना ताकद देण्याकरता या ठिकाणी या प्रत्येक विभागातला एक एक खासदार त्यांच्या पाठीमागे आपण उभं उभा करा.